नमस्कार, माझ्या ताई दादाला शांताबाईचा नमस्कार. जे जे लोक आपल्या चॅनलवरती नवीन आहे त्यांनी त्यांनी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. आणि माझं दुसरं पण चॅनल आहे ज्याचं नाव आहे वा वा कॉमेडी कार्टून, त्याला पण सबस्क्राईब करा. याचं कारण असं की आपल्या दोन्ही चॅनलवरच्या ज्या स्टोरीज आहेत, ज्या स्टोरी मी टाकते त्या एकमेकांशी अशा म्हणजे जुळलेल्या असतात. काही या चॅनलवर असतात, काही त्या चॅनलवर असतात. जे जे ज्यांनी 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 दोन्ही चॅनलला सबस्क्राईब केलेलं आहे त्यांना त्यांना स्टोरी सर्व समजते. म्हणून म्हणते दोन्ही चॅनलला सपोर्ट करा, सबस्क्राईब करा. कारण बरेच दिवस झाले चॅनल उघडून, एक वर्षाच्या उपर झालं, 1.5 वर्ष झाले, पण जसा पाहिजे तसा सपोर्ट मला भेटला नाही. म्हणून प्लीज शांताबाईला सपोर्ट करा, चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, कमेंट्स करा, शेअर करा. आता माझ्या खूप साऱ्या बहिणी अशा आहेत की मला खरंच खूप छान छान कमेंट्स करतात आणि खूप प्रेम करतात बरं माझ्यावर खूप, म्हणजे खूपच. त्यांचे मी अगदी मनापासून आभार मानते की ताई तुम्ही मला एवढा सपोर्ट करता, मला कमेंट्स करता, मला खूप भारी वाटते. मी सर्वांच्या कमेंट्स वाचते, मला खूप छान वाटते. असाच सपोर्ट राहू द्या ताई तुमचा, शांताबाईला सपोर्ट करा हो. चला <laughs> आता बोर नाही करत तुम्हाला. ते म्हणसान शांताबाई आली बोर करायला, आम्ही सबस्क्राईब करा सबस्क्राईब करा म्हणत राहते. आम्ही सबस्क्राईब केलं तरी म्हणते, पण ताई ज्यांनी केलं त्यांना नाही म्हणत मी, ज्यांनी नाही केलं त्यांना म्हणते. चला मग आता आता आपल्या आजच्या व्हिडिओमध्ये मस्त पाहायला भेटणार आहे तुम्हाला. आपल्या व्हिडिओ जी आहे, आपल्या व्हिडिओची जी हिरोईन आहे गायत्री, तिला आता कळून चुकलेला आहे, तिला पश्चाताप झाला की सासर काय असते, माहेर काय असते, तिथला फरक ती समजला. आता तुम्हाला समोर व्हिडिओमध्ये दिसणारच आहे काय काय होते. तर व्हिडिओ पूर्ण पहा आणि बोर नाही करत मी तुम्हाला, कारण मलाच बोर टॉपिक आवडत नाहीत, मलाच नाही आवडत बोर करणं जास्त, तुम्हाला कशाला करू. <laughs> तर चला मग आता हां व्हिडिओ पहा आणि लाईक कमेंट शेअर सबस्क्राईब जरूर करा. चालली बाप्पा मी, चालली माझ्या घरी, चालली माझ्या सासरी चालली मी. समजलं मला, कळून चुकलं मला, आता चुकलं मला कळून. सासरे शेवटी सासरच असते, माहेर शेवटी माहेरच असते. मुलीचं लग्न झाल्यावर सासरी तिची किंमत असते, माहेरी नसतेच मुळीच. आणि माझं सासर तर खरंच चांगलं आहे, प्रेमळ आहे. मग कशाला मी राहू यांच्याकडे? किती मला त्रास दिला या लोकांनी माहेरात, माझ्या भाऊजींनी, माझ्या आईनी किती त्रास दिला मला, माझ्याकडून कामं करून घेतले मोलकरणीसारखे. माझ्या सासरी किती लाडवतात म्हटलं माझे, ते चांगलं समजतात मला सासरचे लोक, किती मान सन्मान देतात. मग कशाला राहू मी यांच्याकडे? सासरचे लोक म्हणतात तू आमच्या घरची लक्ष्मी आहे असं म्हणतात मला, लक्ष्मीचा दर्जा देतात, देवाचा दर्जा देतात मला ते. आणि हे लोक मला मोलकरीण दर्जा देतात, मला मोलकरीण समजतात, पायाला चप्पल समजतात. मग कशाला राहू मी यांच्या घरी? चालली मी माझ्या नवऱ्याच्या घरी. गायत्री, गायत्री कुठे निघाली? बॅग भरून कुठे निघाली? माझ्या घरी, माझ्या घरी चालली आहे मी, माझ्या सासरी. तुझ्या घरी, तुझ्या सासरी? काय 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 डोक्यात फरक गिरक पडला का तुझ्या? हां, कशाला चालली त्या नरकामध्ये आता? पागल झाली का काय तू? तुला लोकांनी एवढा त्रास दिला म्हटलं, तुला घरच्या बाहेर हाकलून दिलं, परत चालली की तिथं अपमान करायसाठी? काही जाऊ नको, ठेवते बॅग अंदर ठेव.
नाही आई, नाही, मी खूप मोठी चूक केली आई तुझ्या घरी येऊन. मी ती यायलाच नव्हतं पाहिजे इथं. तूच बोलली होती काल मला की एवढी एवढी सासरी, एवढी एवढी गोष्ट झाली सासरी, म्हणजे इथं माहेरात येत नसतात. पण मी आता तू अशी म्हणते. मी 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 आली होती इथे माहेरात. मला वाटलं म्हणजे मी आपुलकीच्या भावनेने आली होती. मला वाटलं आपली आई आहे, आपले बाबा आहे, आपला भाऊ आहे, आपली भाऊजाई आहे. पण काहीतरी वेगळंच झालं, वेगळंच झालं. तुम्ही लोकांनी मला मोलकरीण मोलकरीण समजलं. मला माझ्याकडून कामं करून घेतली आई. आई, एवढा पण दुष्ट नाही आहे माझा नवरा. आहे, चांगला आहे तो. जसा आहे तसा खूप चांगला आहे. असं काय? मग पहिले कशाला आली? हा, एवढा चांगला आहे तेवढं त्याचे गुणगान करून राहिली तू, तर पहिले आली कशाला? पहिले आली कशाला इथं? तेच तर मोठी चूक झाली आई माझ्याच्यानी, तेच मोठी चूक झाली. मी यायलाच नव्हतं पाहिजे इथं. मी माझं माझं तिकडे निभवायचं असतं, ॲडजस्ट करायचं असतं, इथं यायलाच नसतं पाहिजे मी. खोटं बोलून राहिली तू, खोटं बोलून राहिली, खोटं बोलून राहिली तू. तुझे कामं करणे तर जीवारून राहिली म्हणून तू खोटं बोलून राहिली. तो खराब आहे, बदमाश आहे तो. डबल तुझ्या घरी चालली, डबल तुझ्या घरी चालली, आमचा अपमान करून राहिली काय? आता काय म्हणेन तो, याची इचे मायबाप इले वागू शकत नाही म्हणून पाठवून दिलं. हां, मायबापाच्या घरी पसली नाही, त्यांचे वागू शकले नाही, त्यांची अवकात होती वाटते वागवायची. असं आता उलटा बोलीन तो, उलटा बोलीन तो आता. आता तू एवढी ठसणी आली होती, ठसणीनच राय. जाऊ नको त्याला, सोडून दे त्याला, सोडून दे त्याला, सोडून दे. 2-3 महिने गेले म्हणजे सोडचिठ्ठी पाठवू आपण त्याला, नोटीस पाठवू, सोडचिठ्ठी देऊ. हां, फारकती घेऊन घे, फारकती घेऊन घे त्याच्याकडून. तू डबल लग्न करून देईन मी, चांगलं बसणारा पाहून देईन तुले. आई, आई, तू हे काय बोलून राहिली आई? हे काय बोलून राहिली तू? बाप रे बाप आई, आता बोलली तर बोलली, आता डबल डबल असं बोलू नको, कोणासमोर बोलू नको. एक आई असून तू पोरीला असं शिकवून राहिली आई. माझं डबल लग्न करून देशील तू माझं? आई, तू काय कर, तू काय बोलू, तुला समजत नाही मला आता याच्यावर. काही बोलू नको मला. त्यापेक्षा दोन उन्हाळे शिल्लक पाहिले मी, दोन उन्हाळे शिल्लक पाहिले. गायत्री, तो चांगला नाही आहे. आणि तो कोणतं वय झालं? अव मॅटवानाचे लेकरू वाया बायाला नवरे भेटतात, त्या लेकरा गया तेरी. तुला तर लेकरू बी नाही आहे, उलट चांगलं आहे. बरंच झालं, 4-5 वर्ष झाले लेकरू नाही झालं तिथे तुला, नाही तर वांदे झाली असती अजून त्या लेकराची. जाऊ दे, चांगली आहेस तू. हां, लेकरू नाही, काही नाही, काही नाही. डबलचा पाहू मस्त, डबल नवरा पाहून देईन तुला मस्त, याच्यापेक्षाही चांगला दिशाने दे. सोडून त्याले, काय पडला त्याच्यात? अरे बापरे, आई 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 आई, आता अति झाला, आता अति झाला आई, अति झाला आता. मला तुझ्याकडून अशी अपेक्षा नव्हती आई. तू मला काय काय समजली? तू मला काय समजली काय? तू काय लग्न म्हणजे खेळ आहे का आई? खेळ आहे का? मी मी त्याला माझं मन तन अर्पण केलं, आता मी दुसऱ्याकडे त्या नजरनं पाहू नाही शकत. काय बोलत आहे तू? खरं विचित्र विचित्र बाई आहेस तू. शी, काय विचार नाही, कशी घाणेरडे विचार आहेत तुझे. चालली मी, जाते माझ्या नवऱ्याच्या घरी. हे पाय, आता बाई गेली की नाही तर डबल ना तुला चान्स नाही आहे म्हटलं या घरात यायचा. डब्बल त्यानं तुला घरी जाऊन मारून बी टाकली ना, येऊन नाही पाहणार म्हटलं आम्ही. समजलं काय? आत्ता विचार कर, उंबरठा ओलांडण्याच्या पहिले आत्ता विचार कर काय आहे काय नाही. तर उंबरठा इकडे ओलांडला की मग नाही आम्ही ते कोणीच, समजलं काय? मग आम्ही तुझी शिकायत ऐकणार नाही. आताच सांगतो तुला, जाऊ नको त्याच्यापाशी, चांगला नाही आहे तो. मग तुला मारो का जळो, अरे फेकून देऊ का, जाऊन टाकू का फेकून टाकू, आम्ही कोणीच नाही मग ते याच नाही मग आमच्या घरी. चालते मला, चालते चालते मला. तो असा लायकीचा नाहीच आहे नवरा माझा, असा मारत टोकत नाही मला तो, असं नाही आहे तो. असं नाही तर मग काय आली होती? असं नाही, असं नाही कोराडी चालली का? नाही नाही, मी मी जाते, मी जाते. मी नाही ऐकत तुझं आता, मी जाते. माझ्याकडून काम करून घेतले, जाते मी आता. गायत्री, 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 काय पोरगी आहे खरं हे. गायत्री, विचार कर जवळ, डब्बल जागा नाही तुला माहेरात. चालते मला, चालते, येत नाही मी, येत नाही आता, येत नाही मी, चालली मी, जाय, येत नाही मी आता, जाय. पागल डोक्याची पॅटवानाची का माय धकानं पयरी आहे. हां, काही नवरा चांगला नाही तसं, त्याच्यापेक्षा बेकार नवरा, त्याच्यापेक्षा बेकार, तरी त्याच्या घरी गेली मॅट उतराची.
आई, कुठे गेल्या गायत्री ताई? कुठे गेले? <laughs> वा वा वा, दिवी शायने तिने हाकलून लावली ना. आत्ता विचारतं मला कुठे गेली म्हणते गायत्री ताई. तियाच प्लॅन होता ना हा तिला हाकलून लावायचा. गेली तिच्या नवऱ्याच्या घरी गेली ते. आता येत नाही माई पोरगी. तो इतका मारती ठोकती दिली तरी त्याच्या घरी गेली ते. फक्त तुझ्या कावानं गेली, फक्त तुझ्या कावानं तुझ्या पायी गेली. ते तिथे भरपूर छळलं, त्याला दिला, कामं करायला लावले, पळायला माय पोरले पळायला तिया. आता येत नाही माई पोरगी. झालं का त्या मनासारखं? झालं झालं काय? तुला काय वाटलं होतं की एवढा मोठा प्रॉपर्टी तिचा हिस्सा पडेल म्हणून त्या तिला हाकलून लावली. आता राय एकटी, बन या प्रॉपर्टीची महाराणी की उरावर घरदार सगळं. हां, तेच तर त्या मनात घुब्बड तोटे घुब्बड वानाचे. आता आली का चोपड्याला विचारायला मला कुठे गेल्या गायत्री ताई? झिपरे वय वल्लक, जाऊ दे मध्ये. गायत्री ताई गेल्या वाटते सासरी, घरी गेल्या वाटते गायत्री ताई. <laughs> हे तर आनंदाची गोष्ट आहे. मी मी आनंदी व्हायला पाहिजे, कारण की मीच तर माझं मलाच तर वाटत त्या घरी गेल्या पाहिजे. पण आई अशा का बरं बोलल्या माझ्यासोबत इतक्या करपट? आईचा स्वभाव तसा आहे म्हणा बेकार. पण मला सांगितलं पण नाही त्यांनी ताईनी. मला काय सांगतील मला त्या, त्यांना मला रागच येत होता. अन आमच्या इथं आहेच बेकार. एक काम कर, त्यांना फोनच लावून पाहते कुठं आहेत तर. बोला वहिनी, बोला. वहिनी, वहिनी, मी माझ्या सासरी आली, माझ्या सासरी आली मी. रस्त्याने आहे मी. मी आता येत नाही बरं तुमच्याकडे, राहत देत नाही मी तुम्हाला. चालली मी, चालली माझ्या घरी चालली. ताई, तुम्ही सासरी गेल्या? अच्छा अच्छा. मग सांगितलं पण नाही मला, भेट पण नाही घेतली माझी. अचानक कसं काय? दादाचा फोन वगैरे आला होता का? नाही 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 नाही, फोन नाही आला मला, फोन नाही आला वहिनी त्याचा. मी माझ्या मनाने चालली, मनाने चालली माझ्या. मी माफी मागते त्याची, त्याच्या आईची बाबाची माफी मागते मी. चूक झाली माझ्या त्याच्याने वहिनी. मी सासर सोडलं आणि माहेरात राहायला आली. तुम्ही लोकांनी खूप छळलं वहिनी मला. आता येत नाही मी तुमच्या घरी. बाय. ओके, ठेवते मी, ठेवते फोन, ठेवते मी. मला फोन नका करू, ठेवते मी. हॅलो हॅलो ताई, ताई ताई, हॅलो. म्हणजे सासरी गेली गायत्री. <laughs> आनंदाची गोष्ट आहे. चला चला. थोडं कठोरपणानं वागली मी तिच्यासोबत, पण घी अगर सीधी उंगली से ना निकले तो उंगली टेढ़ी करनी पडती है. आणि असं जर वागून जर कोणाचं भलं होत असेल तर असं वागायला काही पाप नाही मानला जात. चला, तिचा संसार बसला म्हणजे झालं. <laughs> आता मी आनंदाची गोष्ट एवढी यांना सांगते आणि बाबाला पण सांगते, खूप खुशी होईल त्यांना.
आई, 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 आई.
काय रे बाबू परती? डब्बा गिबा बांधला तुया. जा आता घेऊन जाय. ऑफिसात चालला ना?
काय नाही बसली आई करत डब्बा. तुला म्हटलं तर मी आज की आज काही जेवायला मला वेळी भेटणार नाही. आता बांधलं तर दे बरं. अन आई, आज जरा लेट होईल मला हा घरी यायले, तर मग वाटके पाहू नको रात्री. बाबा आणि तू जेवण करून झोपून जा जा.
आता नाही लेट होईन का रे? तरी किती वेळ होईन बापा?
10:30 11 वाजेपर्यंत येऊन जाईन मी.
अरे बापरे, एवढा लेट रे? काऊन रे, काऊन इतका उशीर काऊन बापा? राती बी राती नको ना इतकं लेट येत जाऊ बापा.
आई, आज आमचे थोडेसे म्हणजे मोठे साहेब येणार आहेत, मेन बॉस कंपनीची, त्यांच्यासोबत मीटिंग आहे आमची. मग आता बॉसचं काम तर आमला माहीत असते. हां, त्यांना एक एक मीटिंग असते काय, ते जर लवकर आले तर मी लवकर येईन, मीटिंग लवकर संपली म्हणजे. ते जर लेट आले तर मग समजा माझाही लेट होईल ना, मग मीटिंग झाल्यावर येईन की नाही मी, तसं कसा येऊ मी? आणि म्हणजे मीच आहे मीटिंग माझ्यासोबत आहे साहेबांची, तर त्याच्यामुळे मला लेटच होईल ना, म्हणून म्हटलं माझी वाट नको पाहू बाबा, तू जेवण करून झोपून जा जा.
असं काय, बरं बरं ठीक आहे मग. हां ठीक आहे, मी तरी फोन लाईन, मी तुझ्या बाबाला फोन लावायला लाईन.
हो हो, काही असं प्रॉब्लेम आला तर मला फोन लाव.
प्रतीक, सुनबाई, <laughs> सुनबाई अचानक आली बाई. हा काही फोन नाही काही नाही. ये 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 बाई ये. हो हो सासूबाई, आपल्या स्वतःच्या घरी यायला फोन पाहिजे का? फोन करून यावं लागतं स्वतःच्या घरी, फोन करून यावं लागते का? नाही नाही, तसं नाही म्हणत मी. नाही म्हटलं आता तू जायला होती की नाही आईच्या घरी लय दिवसापासून, म्हणून म्हटलं ये नाही ये.
कशी काय आली तू? हं? तुला कोणी फोन नाही केला, काही नाही, तुला कोणी न्यायला नाही आलं, अचानक कशी काय आली?
कशी काय म्हणजे माझं घर आहे प्रतीक, माझं सासर आहे, तू माझा नवरा आहे, या माझ्या सासूबाई आहे, माझा हक्क आहे इथे, मी येणारच ना.
मला हसायला येते तुझे तुझे शब्द ऐकून गायत्री. तुला खूप लवकर समजलं ग हे तुझं घर आहे आणि मी तुझा नवरा आहे आणि तुझी सासू आहे. ज्यावेळेस सगळं सोडून गेली होती त्यावेळेस नाही समजलं का तुला हेच काय आहे तुझं? तर कशी सोडून गेली होती तू त्यावेळेस सगळ्यांना आम्हाला, आता कशाला आली इथे?
आता जाऊ दे ना रे, काय मरण मुर्दे उकरून राहिला. आता आली ना ते घरी. हा अरे झाले तुझे बचरापच्या चुकीचा. श्याम का भुला अगर घर वापस आए तो उसे भुला नहीं कहते, समजलं का तुले? परती माफ कर तिले, आली ना ते, आता काही बोलू नको परत तिले. आता चांगले राहा मस्त. बापा देवच पावला बापा, तुला माहीत नाही परती सुनबाई गेल्यापासून देवाले लय मॅट केलं, देवाला लय नवसं केले रे बापा किंवा सुनीले चांगली बुद्धी दे बा, सुनीले चांगली बुद्धी दे. देवांना माया म्हटलं ऐकलं बापा, आता आली बापा ती.
तुझं मन करील तेव्हा येशील, तुझं मन केलं तेव्हा जाशील. सगळं तुझ्या मनात थोडीच चालणार आहे गायत्री, तुझी थोडी मनमानी चालणार आहे प्रत्येक वेळेस प्रत्येक ठिकाणी. हे काही धर्मशाळा नाही आहे, हे माझं घर आहे, इथे माझे आईबाबा राहतात, समजलं ना? तर तू निघू शकते, कारण आम्ही काही तुला हाकलून लावलं नव्हतं. तू तुझ्या मनाला घर सोडून गेली, आता मी तुला घरात नाही घेऊ शकत. जशी आली तशी परत पावली वापस जा तुझ्या मायबापाच्या घरी. तुझे मायबाप खूप श्रीमंत आहे, तुला वागवू शकतात.
तर असं काय करतो प्रतीक, माझे मायबाप आहेच नाही म्हणतो, पण ते माझं माहेर आहे ना. शेवटी सासरच पोरीचं ओरिजिनल घर असते, मला कळून चुकलं प्रतीक. आणि प्रत्येक म्हणजे कोणाच्या पण हातून चूक होते ना, हो ना सासूबाई? तुमच्या हातून पण चूक झाली असेलच ना कधी ना कधी. मग काय होते चूक, पण त्याचा पश्चाताप झाला ना मला. आता मी माफी मागायला तयार आहे तुझ्या आईची आणि तुझ्या बाबाची आणि तुझी पण. मग काय, मला राहू दे ना इथे, माझं घर आहे.
तू माफी मागितली म्हणजे केलेल्या अपमानाची परतफेड होणार नाही गायत्री. तू तू त्यांचा अपमान केला, त्यांना दुखवलं, ते वापस आता होऊन येणं शक्य नाही आहे. जे झालं ते झालं, फार मोठं दुःख दिलं तू त्यांना. आता कशाला माफी मागून परत तुझा चांगलेपणाचा दिखावा करून राहिली?
असं थोडी नाही प्रतीक, असं थोडी नाही. मी मी सर्वांसमोर माफी मागते त्यांची, सर्वांसमोर, पूर्ण सोसायटी समोर. मग तर झालं ना.
काऊन अक्कड गेली काय? श्रीमंत बापाच्या घरची, बापाच्या प्रॉपर्टीची घमेंड, मोठेपणा, सर्व अक्कड गेली वाटते पाण्यात. आता नाही वाटत तुला काही तुझ्या बापाबद्दल? इथं आली तू, माझ्या गरीबाच्या घरी आली, माझा संसार करायला आली, माझ्या आईबाबाची माफी मागायला आली. कशाला माफी मागतं त्यांची? गरीब आहेत ती बिचारे, म्हातारे आहे, खत झालं त्यांचं. ते काय आज आहे ना उद्या नाही. त्यांची माफी मागू नको. तुझ्या श्रीमंत मायबापाच्या घरी राहा, तेच तुझं खरं आयुष्य आहे, ते तुझं चांगलं घर आहे. इथं काय पडलेलं आहे ग? जा तू जा, आणि तू मोकळी आहे, आझाद आहे, तू जा. तू जर म्हणशील मला डिवोर्स, तर मी तुला डिवोर्स पण द्यायला तयार आहे.
आता आता बाई, ऐ प्रतीक, पागल गिगल झाला काय तू? काही बोलतो, काही बडबड करतो माझ्यासारखी. आणि डिवोजन बिवोजन काय माय फारकती म्हणतात त्याला, फारकती ते आहे का आपल्या? काही बी आपल्या लोकांची काम आहेत का ते अशी फारकती घेणं, लगे असं करणं तसं करणं? काही नको लावू सुनबाईला, काही नको सांगू असं. कायच्या माई कायच्या माई. ये सुनबाई, घरात ये. तिच्या डोक्यात फरक पडला. जाय रे तू, वय चालला ना तू ऑफिसात, जाय वय लवकर. ते मी पाहून घेईन. तिनं माझा अपमान केला होता ना, मी केलं दिले माफ. ते अपमान केला होता का तिनं?
आई, तुले साधीन सरळ आहे ती, तुला माहीत नाही, चालबाज बाई आहे ती. ते ती सगळी चाल आहे या घरात घुसासाठी, तुला माहीत नाही आई. तू लय साधी आई, तू समजू शकत नाही तिले.
हो जाय, समजली मी तिले काय समजत तर. मला नको शिकू तू. मी तुला जन्माला घातलं, तू नाही काही माझ्या जन्म दिला मध्ये. चालला मोठा मला शिकायला. त्यापेक्षा न दोन उन्हाळे शिल्लक पाहिले मी. चालला मोठा, जा होय ऑफिसात, मी पाहून घेईन. सुनबाई, मी पाहून घेईन काय आहे आमच्यात तर. तू नको बायाच्या मधात बोलू. होतच असते, घर म्हटलं हानक्याला म्हणून लागतच असते बाबू. कोणा सासून भांडणं होत नाहीत, कोणा घरात भांडणं होत नाहीत. हां, भांडणाशिवाय मजाही नाही. अरे जिथे भांडण आहे तिथेच प्रेम असते. म्हणून म्हणतो, भांडण झालं म्हणून नाते तुटत नसतात बाबू. पाण्यात काठी मारल्यानं पाणी काही फाकत नसते, तसं नात्याचे असते. किती काही दुरावा निर्माण करायचा प्रयत्न केला तरी नात्यात काही दुरावा निर्माण होत नसते, कारण ते वरूनच देवाच्या घरूनच आपले नाते असे बांधलेले असतात, एकमेकात गुंतलेले असतात. ते तुला समजत नाही बाबू. मी तिची सासू हो. सासू म्हणजे ते नवऱ्याची माय. मग तिची माय आणि ती नवऱ्याची माय वाटला गेली काय? हां, मी तिले सून म्हणून कधी पाहिलंच नाही, तिला पोरगी म्हणूनच नाही वागवलं. पण ती नादान होती, हां, तिला समज नव्हता, लहान वयाची होती, तिला समजलं नाही. आता फर समज येता येता येते बाबू, जेवढी वय तेवढी अक्कल. आता तिला अक्कल आली, आता झाला पश्चाताप आली ते. हां, तिला मी माफ केलं. तू जाय ते ऑफिसात.
आई, तू अजूनही चुकून राहिली, समजलं काय? म्हणतात ना, कुत्र्याची शेपटी किती सरळ करा ती वाकडीच राहते, तसं तिचं आहे, ते सरळ होऊ शकत नाही आई.
नाही नाही प्रतीक, मी तुला सरळ होऊन दाखवेल. मी सर्वांचं मन जिंकेल. तू बघशील आता, बघशील तू.
हं, शक्य आहे. येतो आई मी.
लवकर येतो रे पोरा घरी, सुनबाई आली तर. <laughs> ये बा, ये घरात ये. <laughs> आली व माया घरची लक्ष्मी माया घरी आली. ये बा, हातपाय धुई. हा बाई, स्वयंपाक व्हायला, जेवण करून घे. हा बाई, सुनबाई, <laughs> बरं झालं बापा तू आली. हा गव, घरच्या बाईनंच घराला शोभा येते व घरच्या लक्ष्मीनं. तू नव्हती तर घर कसं, घर कसं आम्हाला सुनं सुनं वाटे, खायला उठे घर आम्हाला आमच्या अंगावर. तू आली तर कसं घर दणदण लागून राहिलं पाय. आणि तसं नको घेऊ मनावर, तर तसाच आहे, तुला तर माहीत आहे. आता नाही बोलणार, मग पाहिजे कसा बोलते. <laughs> ये बाई. आई, तुम्ही मला माफ केलं ना आई? सॉरी हां, सॉरी, मी खूप दुखवलं आई तुम्हाला. याच्यानंतर मी तुला कधीच दुखवणार नाही, कधीच नाही. जसं माझं प्रेम माझ्या आईवर केलं नाही, तसं प्रेम तुमच्यावर पण करेल आई. सॉरी खरंच. बाबा कुठे गेले? बाबाला पण सॉरी म्हणायचं आहे मला. हाय ते आता इकडे बी या अपार्टमेंटमध्ये की नाही ते चार पाच मित्र झाले तर गेले असतील कुठे बाहेर फेरफटका मारायला. येतातच. हां, आले म्हणजे आपण संग मग जेवण करू. तुला भूक लागली असेल तर तू जेवण घे. नाही आई नाही, आपण सोबतच जेवण करू. बरं, धुई मग हातपाय गीतपाय धुई. हा, ताटं वाढ तुम्ही. ताटं नाही, बाबा आले की वाढीन ताटं. हातपाय गीतपाय धुई, मी त्याचं अंग टाकतो माझ्या खोलीत. काय बाई? हो आई, चालते ना, चालते. दिवस पावला बापा देवा, बापा तुला साकट होतो त्या समोर. माझी सून घरी आली बापा, लक्ष्मी घरची घरी आली. किती मान सन्मान मिळते मला इथे. किती आनंद झाला माझ्या सासूला, घरची लक्ष्मी घरी आली म्हणते. मला लक्ष्मी समजतात आणि मी एक मूर्ख, किती त्रास दिला मी त्यांना. आता नाही देत मी त्यांना त्रास, आता मी खूप सुधारली.